शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे सोळा जून दोन हजार चोवीस रविवार. आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. वादळी वाऱ्यासह मोठा जोरदार पाऊस राज्यातील बहुतांश भागांमध्ये आज झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसराला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. तसेच इकडे मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये आज रात्रीदरम्यान मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच आजपासून संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, तर काही परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.